बेसनचे लाडू करायचे म्हटलं ना की बेसन भाजायलाच खूप वेळ लागतो, हात दुखायला लागतो. आज आपण अचूक प्रमाणात हात न दुखता अशा प्रकारे दाणेदार लाडू
अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते बघणार आहोत. नमस्कार, Sonals Kitchen Vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला चणा डाळ भाजून घ्यायची आहे. तुम्ही विकतचं बेसन आणून त्याचे लाडू सुद्धा बनवू शकता, पण अशा प्रकारे डाळ आधी भाजून घेतल्याने नंतर पीठ भाजायला कमी वेळ लागतो.
मीडियम फ्लेमवर ही डाळ आपल्याला चांगला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे.
बेसनच्या लाडूमध्ये जेवढं चांगलं आपण बेसन भाजू तेवढेच लाडू खमंग बनतात. तर हे पहा, ही डाळ भाजून झालेली आहे.
अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. क्वांटिटी कमी आहे त्यामुळे ही डाळ मी आता मिक्सरवर फिरवून घेते. भाजलेली डाळ आहे त्यामुळे पटकन पीठ तयार होतं. तुम्ही घरघंटीवर किंवा चक्कीवरून दळून आणू शकता, पण किंचित जाडसर दळायचं आहे, म्हणजे अगदी बारीक करायचं नाही.
आता काय करायचं, हे आपलं जाडसर दळलेलं जे पीठ आहे ते पुरणाच्या चाळणीने चाळून घ्यायचं. हा उरलेला भरडसुद्धा पुन्हा मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आणि याच पद्धतीने पीठ दळून आणि चाळून घ्यायचं. खूप जाडसर पण पीठ ठेवायचं नाहीये, नाहीतर लाडू कचकच लागतील.
हे सर्व पीठ आता चाळून झालेलं आहे. यातलंच 2 वाट्या पीठ घेऊन मी आता लाडू बनवणार आहे.
त्याप्रमाणे
आता इथे 2 वाट्या मी पीठ घेतलेलं आहे.
वाटीमध्ये पीठ व्यवस्थित दाबून भरायचे.
प्रमाण अगदी सोपं आहे. 2 वाट्या पीठ असेल तर त्याच्या अर्ध म्हणजे 1 वाटी साखर घ्यायची आणि त्याच्या अर्ध म्हणजे अर्धी वाटी तूप घ्यायचं. इथे मी बुरा साखर घेतली आहे.
बुरा साखर ही पक्की साखर असते. ह्या साखरेमुळे पाणी सुटत नाही पदार्थाला. तर ही घरी पण बनवता येते, पण मी बाहेरून विकत आणली आहे. खंडेसरी शुगर असं पण या साखरेला असं म्हटलं जातं. तर मी आता ही साखर घेतली आहे.
ही साखर थोडी रवाळ असते त्यामुळे लाडूला दाणेदार टेक्स्चर येतं.
पिस्ताचे काप घेतलेत, किसमिस घेतले, 10-12 केशराच्या काड्या पाण्यात भिजत घातल्यात, त्याचा उपयोग मी नंतर करणार आहे.
आता हे पीठ सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जाड बुडाच्या कढईमध्ये स्लो टू मीडियम फ्लेमवर गोल्डन ब्राऊन रंगावर हे पीठ भाजून घ्यायचं आहे.
सुरुवातीला हे पीठ असंच कोरडं भाजून घ्यायचं, तूप अजिबात घालायचं नाही, कारण तूप घातल्यावर पीठ परतायला जड जातं आणि हात दुखून येतो. साधारण 10 मिनिटं पीठ भाजल्यावर आता यामध्ये तूप घालायचं.
2 चमचे तूप शिल्लक ठेवून बाकी सर्व तूप यामध्ये घातलं.
आता पुन्हा तुपावर हे पीठ छान असं परतून भाजून घ्यायचं. तुपावर पीठ परतत असताना त्याचा रंग बदलत जातो हळूहळू. जसजसं पीठ भाजत जाईल तसं त्यामधलं तूप पण रिलीज होत जातं. पुन्हा साधारण 10 मिनिटं पीठ भाजल्यावर आता यामध्ये उरलेलं तूप घालून देते.
आता हे तूप घातल्यावर बघा पिठाला ओलसरपणा आलाय. फक्त 2च चमचे तूप घातलंय आता, पण आधीचं तूप छान पिठामध्ये मुरलं गेलंय, त्यामुळे आता अगदी लगेच तूप रिलीज झालं आणि पिठाचा असा छान गोळा तयार झाला.
म्हणजे नंतर तूप आणखी एखादा चमचा जरी जास्त झालं ना तरी तुपाचं प्रमाण बिघडू शकतं. बेसन जसजसं भाजत जातं तसतसं ते तूप सोडायला लागतं. मस्त पीठ खमंग भाजलं गेलेलं आहे, त्याचा सुगंध दरवळतोय सगळीकडे.
असा बिस्किट कलर येईपर्यंत पीठ तुपावर भाजून घ्यायचं. आता या लाडूला छान सुबक रंग आणि टेक्स्चर आलं पाहिजे, त्यासाठी केशराच्या काड्या मी पाण्यात भिजत घातल्या होत्या, तेच पाणी यामध्ये घालते. हे पाणी घातल्यावर बघा मिश्रण असं छान फुलून आलं.
ही पद्धत वापरल्याने लाडू हलके होतात आणि ते ताळ्याला चिकटत नाहीत.
तुमच्याकडे जर केशर नसेल तर फक्त पाण्याचा हपका द्या, जेणेकरून लाडू हलके होतील. पाण्याचा अंश पूर्णपणे जाऊन मिश्रण कोरडं होईपर्यंत आता आपल्याला हे पीठ पुन्हा भाजून घ्यायचं.
हे आता पुन्हा तूप रिलीज होऊन पिठाचा गोळा तयार झाला. आता हे पीठ एका परातीमध्ये काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवून देते. तुम्ही पाहू शकता परातीमध्ये काढताना पण घट्टसर असा गोळा तयार झाला. काय मस्त दाणेदार असं टेक्स्चर आलंय. हे पहा, तुपाची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे, यापेक्षा सैलसर नको. मिश्रण जर यापेक्षा सैलसर झालं असेल तर आणखी थोडं पीठ कोरडं भाजून यामध्ये घालावं लागेल. आता मिश्रण पूर्णतः थंड झाल्यावर यामध्ये घेतलेली बुरा साखर घालून घेते. बुरा साखर तुमच्याकडे नसेल तर त्याच प्रमाणात पिठी साखर घाला. पिठी साखर घातली तरीही लाडू दाणेदार होतील, कारण आपण डाळ रवाळ दळून घेतली होती. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. कमी गोड हवे असतील तर कमी साखर घ्या, जास्त गोड हवे असतील तर आणखी थोडं साखर वाढवा. आता मी यामध्ये मिक्सरवर बारीक केलेली वेलची आणि जायफळ पावडर घालते. त्यानंतर पिस्ताचे काप आणि किसमिस घातले. आता सर्व एकत्र हातानेच मिक्स करून घ्यायचं.
आता लाडू वळण्यासाठी मिश्रण तयार झालं. आता याचे गोलाकार लाडू वळून घेते. लाडू वळून झाल्यावर अशा प्रकारे टॅप करायचा हातावर, म्हणजे त्यातलं तूप रिलीज होतं आणि लाडूला ग्लेज येते. वरून पिस्त्याचे काप, बदामाचे काप किंवा किसमिस असं काही लावू शकता. हे बघा, अगदी सहज लाडू वळता येतोय.
खूप कमी साहित्यामध्ये हे लाडू बनतात, चव तर अप्रतिम लागते. फक्त तुपाचं प्रमाण परफेक्ट असलं पाहिजे आणि पीठ खमंग भाजलं गेलं पाहिजे. पीठ जर व्यवस्थित भाजलं गेलं नाही तर मात्र डाळीचा जो एक कच्चा वास असतो तो लागतो आणि लाडू खायला चांगले लागत नाहीत.
बेसन लाडूने Diwali faral बनवायला सुरुवात केली आहे.
Diwali faral मी घरीच बनवते, पण थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये बनवते. भाजलेल्या डाळीचं उरलेलं पीठ आहे ना, त्याचे लाडू पुन्हा एकदा बनवेन. थोड्या क्वांटिटीमध्ये पदार्थ पटकन बनवून तयार होतो.
तुम्ही सुद्धा असेच न रेलणारे तुपाच्या अचूक प्रमाणात मऊसूत दाणेदार लाडू नक्की तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा.
सर्व लाडू बनवून तयार आहेत. आता इथेच व्हिडिओचा एंड करते. नेक्स्ट व्हिडिओमधून आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.